आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तू आमच्याकडे खुनशी नजरेने का बघत असतो असं म्हणत चार जणांच्या टोळक्याने एका तरुणावर जीवघेणा हल्ला केला. तरुणाला लोखंडी रॉडने बेदम मारहाण करून जखमी केले, तसेच हातातील रॉड हवेत फिरवून परिसरात दहशत पसरवली. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी चार जणांवर गुन्हा दाखल करून एकाला अटक केली आहे. हा प्रकार रविवार दिनांक चौदा जुलै रोजी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास कदमवाक वस्ती गावच्या हद्दीतील कवडीपाट इथं घडलाय. याबाबत अमर सोमनाथ थोरात, वयवर्ष एकवीस, राहणार सावली अपार्टमेंट, कवडीपाट, कदमवाक वस्ती, तालुका हवेली यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सोमनाथ उर्फ डच्चा बबन लोंढे, राहणार गुजर वस्ती, कदमवाक वस्ती, तालुका हवेली याला अटक केली आहे. तर प्रेम गायकवाड, राज पवार व त्याच्या एका साथीदारावर भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच सह क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमर थोरात हे त्याच्या दुचाकीवरून गुजरवस्ती रोडने घरी जात होते. त्यावेळी आरोपींनी रस्त्यात अडवून तू आमच्याकडे खुनशी नजरेने का बघत असतो, तुला मागच्या वेळेस सांगितलेलं समजत नाही का, आम्ही इथले भाई आहोत असं म्हणून दमदाटी केली. फिर्यादी आरोपींना समजावून सांगत असताना सोमनाथ याने शिवीगाळ करून लोखंडी रॉडने मारहाण केली, तर इतर आरोपींनी दगडाने डोक्यात, पाठीवर मार करून जखमी केले. त्यावेळी अमरचे मित्र त्याला सोडवण्यासाठी आले असता आरोपींनी त्यांना देखील शिवीगाळ करून मारण्यासाठी रॉड आणि दगड उगारले. त्यानंतर आरोपींनी हातातील रॉड हवेत फिरवून दहशत माजवून तिथून निघून गेले. पुढील तपास पोलीस करत आहेत.